जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये रात्रीत वाढ झाली आहे. यामुळे जायकवाडीची वेगानं नव्वदीकडं वाटचाल सुरू आहे. कोणत्याही वेळी जायकवाडी धरणामधून गोदावरी नदीत विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. सध्या जायकवाडी धरणाची काय स्थिती आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज मंगळवार एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा त्र्याण्णव पूर्णांक तीन टी एम सी इतका झाला आहे. तर आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात तेहतीस हजार सातशे एकसष्ट क्युसेकनं आवक येत आहे. कालच्या तुलनेत आज आवक वाढली आहे. तर उजव्या कालव्यामधून एक हजार शंभर क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. आजच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण सत्याऐंशी पूर्णांक सदोतीस टक्के भरलेलं आहे. एक जूनपासून आजपर्यंत जायकवाडी धरणात अठ्ठेचाळीस पूर्णांक पंचवीस टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे.